LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
आसाणे येथील गुरूदत्त महिला हरिपाठ मंडळास शासनानं मदतीचा हात द्यावा. 6 महिन्यांपासून नित्य हरिपाठ, भजन, कीर्तन सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील आसाणे इथं कार्यरत असलेल्या गुरुदत्त महिला हरिपाठ मंडळांकडून मागील 6 महिन्यांपासून दररोज संध्याकाळी नित्य नियमानं हरिपाठ, भजन व कीर्तनाचं आयोजन केलं जात आहे. या मंडळामध्ये एकूण 43 सदस्य असून त्यात 28 महिला व 15 पुरुष सदस्यांचा समावेश आहे. गावातील धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक वातावरण सदृढ ठेवण्यासाठी गुरुदत्त महिला हरिपाठ मंडळचे कार्य उल्लेखनीय आहे. नियमित हरिपाठामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होत असून तरुण पिढीला सुसंस्काराचे धडे मिळत आहेत. महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असल्यानं महिला सक्षमीकरणाचा आदर्शही या मंडळानं घालून दिलाय. मात्र मंडळाकडे आवश्यक साहित्य, वाद्ये, ध्वनी प्रणाली तसेच कार्यक्रमांच्या आयोजनासाठी आर्थिक अडचणी आहेत. त्यामुळे शासनानं या धार्मिक व सामाजिक उपक्रमाची दखल घेऊन गुरुदत्त महिला हरिपाठ मंडळास आर्थिक व साहित्य स्वरूपात मदत करावी, अशी मागणी मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. शासनाच्या सहकार्यामुळे हे उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात राबवता येतील व समाजात आध्यात्मिक जागृतीस चालना मिळेल, असा विश्वास मंडळाच्या सदस्यांनी व्यक्त केला आहे. मुख्य संपादक भूषण पवार.
सर्वांना हरिपाठचं.
नाव सांगा ताई तुमचं पहिले.
माझं नाव गायत्री रावसाहेब पाटील.
बरं.
आम्ही दिवसभर शेतीकाम करतो, तर रात्री आम्ही 8:30ला हरिपाठ घेतो. सर्व.
नित्य नेम आहे?
नित्य नियम नाही, आता आषाढी एकादशपासून आम्ही घेतो.
रोजचा आहे?
हा, रोजचा आहे.
8:30 टाइम रोजचा आहे?
रोजचा, 6 महिने. तर आम्ही टाळ म्हणजे हातानेच टाळ वाजतो बा. आमच्याकडे टाळ वगैरे नाहीये. आणि आमचं असं म्हणणं आहे की
मग अशी तुम्ही कोणाकडनं अपेक्षा ठेवली की तुम्हाला टाळ, मुरदुंग, त्यानंतर तुम्हाला काही हार्मोनियम आहे, काही वस्तू तुम्हाला साहित्य लागणारच आहे ते, तर तुम्ही असं तुमच्या मंडळाच्या माध्यमातून घेण्याचा तुमचा निर्णय आहे का कोणी तुम्हाला देवो असं तुमची इच्छा आहे?
शासन,
आमची इच्छा आहे की शासनने आम्हाला द्यायला पाहिजे.
बरं.
तर म्हणजे आमच्याकडे.
बरं, मग असं तुम्ही शासनाकडनं कुठं मागणी केली का कोणाकडून की बुवा आम्हाला प्रशासन, शासन यांनी काहीतरी आम्हाला साहित्यिक मदत करावी?
आतापर्यंत केली नाही, आता करायची.
अच्छा.
आतापर्यंत काही केली नाही, पण आता करायची आहे आम्हाला शासनाकडे.
मग ही तुम्हाला हरिपाठाची आवड कधीपासून?
हरिपाठाची आवड तर आधीपासूनच होती.
बरं.
पण आम्हाला कसं गावात आम्ही आषाढी एकादशपासून सुरू केली. मग आता जवळपास आमच्याकडे 40-45 महिला येतात. आणि परत हरिपाठ भजनी मंडळ जरी भजनी मंडळ व्यक्ती जर घेतले तर मग सगळ्यांना मिळून तर आम्ही 50 किंवा
60.
हा, 60 पर्यंत जाऊ शकतो आम्ही.
बरोबर. तुम्ही या हरिपाठ व्यतिरिक्त दुसरा अजून कोणता स्वाध्याय वगैरे दुसरा काही आहे का तुमच्याकडे अजून, जे का तुम्ही गुरुदत्त?
आम्ही अजून काही दुसरं करत नाही. स्वाध्याय हरिपाठ करतो नित्य नियम. आणि आमचं एकच म्हणजे आमच्या हरिपाठमधनं दारूबंदी व्हायला पाहिजे प्रत्येक गावात.
तुम्ही असं गावात मिरवणूक घेता का? गावात असं काही काही सार्वजनिक कार्यक्रममध्ये तुम्ही हा विषय घेता का?
तसं सगळ्यांना घेतो, सप्त्यामध्ये घेतो.
सप्ताह कधी असतो तुम्ही?
सप्ताह आमचा शिवरात्रीला होतो.
शिवरात्रीला.
हो,
म्हणजे तुमच्या मंडळ मार्फत सप्ताह आहे का गावाचा आहे?
गावाचा आहे.
गावाचा म्हणून, म्हणजे ग्रामस्थ म्हणून सप्ताह तुमचा.
ग्रामस्थ म्हणून, हा. सप्त्यामध्ये पण तसं सांगतो की महिलांना आणि प्रत्येक महिलांना घरी जाऊन पण सांगतो आम्ही की हरिपाठला या. आमचा एकच हेतू आहे आमच्या हरिपाठमधनं सगळ्यांना परमार्थ कळायला पाहिजे, सगळ्यांना देवाची आवड व्हायला पाहिजे, दारूबंदी व्हायला पाहिजे, आमच्या गाव पण एकदम व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
बरं, याच्यावर तुमचं काय म्हणणं? ताईंनी जे सांगितलं याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमचं पण तेच मत आहे.
दारूबंदी व्हायला पाहिजे.
जुगारबंदी व्हायला पाहिजे.
मग तुम्ही गावात असं कोणी प्रतिष्ठित प्रथम नागरिक, सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, यांच्याकडे कधी तुमच्या मंडळ यामार्फत तक्रार केली का?
नाही केली, आता आता करणार.
आतापर्यंत काय केली नाहीये, पण आता आम्ही तर 60 पर्यंत जमतो म्हणून आमची आता इच्छा होते की आता तक्रार करावी बुवा असं.
आम्ही पंढरपूरची वारी करतो, त्र्यंबकची वारी करतो, तरी गावात महिला मंडळ चांगल्या प्रकारे हरिपाठ व कीर्तनामध्ये सप्ताहामध्ये सहभाग घेतात. गावात चांगला परमार्थ मोठा वाढवावा यासाठी सर्व महिला मंडळ यांना आम्ही सांगून की आमचे महाराज गंभीर महाराज आम्ही सर्व मिळून ते आम्ही हरिपाठाची आवड लागवावी यासाठी आम्ही सर्वांना पुढे केलेलं आहे.
मग आता तुम्ही काय पुढचं काय, जसं महिला मंडळ तुमच्या याच्यामध्ये सहभागी आहेत आणि तुमचं मंडळ महिला मंडळ जर ते एकदम म्हणजे याच्यावर चालणार आहेत तर याच्यामध्ये तुम्ही त्यांना किती हे करणार, सपोर्ट तुमचा किती राहतो त्यांचा?
जोपर्यंत परमार्थ भरपूर वाढला पाहिजे आम्ही तोपर्यंत आम्ही सहकार्य आमचं राहीलच. आम्ही आहोतच भजनी मंडळ, पण नित्यनियम हरिपाठ.
तुमच्या भजनी मंडळचं नाव काय आहे?
गुरुदत्त भजनी मंडळ आहे.
आणि
हे गुरुदत्त महिला मंडळ, हरिपाठ महिला.
मग यांना तुम्ही मार्गदर्शन, तुमच्या मार्गदर्शनाने हे चालू झालंय का यांनी स्वतः स्पेशल चालू केलं होतं?
स्पेशल आम्ही सपोर्ट करून तर आमच्या मार्गदर्शनामागेच ती चालत आलेली आहे. सुरुवात केलेली आहे.
तर तुमचे भजनी मंडळ नाव काय सांगितलं तुम्ही?
गुरुदत्त भजनी मंडळ.
हां, किती मेंबर तुमचे भजनी मंडळचे?
आमचे आहेत 16 मेंबर आहेत आमचे.
16. त्याच्यातनं तुम्ही आता इथं हरिपाठमध्ये किती यांना सहकार्य करण्यासाठी किती असतात?
आम्ही आहोत 7-8 जण आहोत.
बरं, पुढे काय वाटतं तुम्हाला की हे महिला मंडळ आज जर 50 सदस्य आहेत तर यांनी पुढे किती व्हावं असं काही तुमची इच्छा?
वाढतील ना, ते परमार्थ गावात वाढला म्हणजे ते महिला मंडळ तर वाढतीलच.
मग तुम्ही याचा रोज त्यांना प्रत्येक महिलाला सांगता का रोज सकाळी उद्या येताना दोन तुम्ही बोलून आणा घरून असं?
रोज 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 संख्या एक एक दोन दोन वाढतच आहेत.
बरं.
आता आता वाढतच राहतील.
ताई, नाव सांगा तुमचं.
माधुरी विनोद पाटील.
लाईट जोरात बोला.
माझे नाव माधुरी विनोद पाटील.
काय करतात तुम्ही?
शेती करतो.
दिवसभर शेती काम?
दिवसभर शेती काम करतो आणि रात्री हरिपाठ करतो.
हरिपाठ काय नाव आहे तुमच्या मंडळचं?
आमचं गुरुदत्त हरिपाठ महिला मंडळ.
गुरुदत्त महिला मंडळ. किती वर्षापासून करतायत तुम्ही?
आता आषाढी एकादश.
आषाढी एकादशीपासून.